आज मी वडगाव पाटोळे येथे फिरायला जाणार आहे. कडूस रोडचं काम चालू असल्याने सगळी ठिकाणी धूळ माती आहे, खडी माती उधळली जात आहे, लोकांच्या डोळ्यात जात आहे, खूप लोकांना त्रास होत आहे. कधी एकदा रोडचं काम होतं आहे अशी सगळ्यांची आशा आहे. ज्यावेळी रोडचं काम पूर्ण होणार आहे त्यावेळी ह्या परिसराचा पूर्णपणे कायापालट होऊन जाणार आहे. मित्रांनो, वडगाव पाटोळे हे गाव मध्य मावळचं प्रवेशद्वार मानलं जातं, कारण वडगाव पाटोळे गाव भीमा खोऱ्यात आहे आणि पलीकडे इथून भामा खोऱ्यात जाण्यास रस्ता आहे. प्राचीन काळी लोक इथून भामा खोऱ्यात जायची. वडगाव पाटोळे गाव अतिशय निसर्गरम्य गाव आहे. येथे खूप चांगले चांगले लोक राहतात. येथील हवामान निरोगी असल्याने लोक 110 125 वर्ष पण जगलेले आहेत. ग्रामस्थांना विनंती आहे, मला चहा पाण्यासाठी बोलवा, पोहे खाण्यासाठी बोलवा. गावातील लोक अतिशय चांगले आहे, कारण मी गावातील लोकांशी प्रत्येक वेळेस बोलतो. वडगाव पाटोळे गावात खूप पाण्याचे तलाव आहेत. ह्या परिसरात जवळपास 10 ते 12 पाण्याचे तलाव आहेत. हा वरती जाणारा रस्ता ठाकरवाडी गावाकडे जातो. व्हिडिओमध्ये बघा कसा घाट वर जातोय. असा वळणावळणाचा घाट आहे जो आपल्याला एका पठारावर घेऊन जातो आणि ते पठार पावसाळ्यात इतकं बाहेर दिसतं की भीमाशंकरला जाण्याची सुद्धा आपल्याला काही गरज नाही. पावसाळ्यात हे पाण्याचे तलाव पूर्णपणे भरून जातात. आधी पाणी सर्व आटलेलं आहे. आता मी दुर्बिणीने बघतो की त्या आंब्याच्या झाडाखाली कोणी आहे की नाही. त्या आंब्याच्या झाडाखाली आपल्याला आता जायचं आहे. तेथे आपल्याला कोणी दिसत नाही. आता पुढं गेल्यानंतर डावीकडे एक वळण आहे. त्या वळणाने पुढं गेलं की तो रस्ता आपल्याला आंब्याच्या झाडाकडे घेऊन जातो. पहा, ह्या पठारावर लोक पार्टी करण्यासाठी येतात. त्यांना एक विनंती आहे, तुम्हाला काय पार्टी करायची करा, पण एक पोतं आणून तो कचरा आपल्या घरी घेऊन जावा, कारण निसर्ग खूप सुंदर आहे, पण त्याची वाट आपणच लावतोय. ह्या परिसरातून आपल्याला भामचंद्र डोंगर, तसुबाईच्या रांगा, शिंगी पर्वताच्या रांगा, लांब लांबचं दृश्य दिसतं. शिवे, वाघाव, गडद, वांद्रे ह्या ठिकाणच्या पवनचक्क्यासुद्धा आपल्याला उन्हाळ्यात दिसतात. वडगाव ठाकरवाडी या गावाचा व्हिडिओसुद्धा आपल्याला नंतर काढायचा आहे. येथील वातावरण अतिशय निसर्गरम्य असल्याने भोसरी, पुणे, पिंपरी चिंचवड या भागातून लोक पार्टी करण्यासाठी येतात. उंच पठारावर हे गाव असल्याने येथे खूप शुद्ध अशी हवा आहे. राजगुरुनगरमध्ये बऱ्याच लोकांना हा प्लेस माहिती नाही, पण व्हिडिओमध्ये माहिती झाल्यामुळे आपण येथे फिरायला येऊ शकता. हे पहा, इथून राजगुरुनगर शहर दिसतंय, डोमाडोंगर दिसतोय. वडगाव पाटोळचे भौगोलिक क्षेत्र अतिशय मोठे आहे. चला, आपण आंब्याच्या झाडाखाली आलेलो आहोत, परंतु येथे सुद्धा खूप लोकांनी पार्टी केली आहे आणि नेहमीप्रमाणे कचरा सोडून गेलेला आहे. लोक फक्त आपल्यापुरता विचार करतात, मजा करतात, पण त्यांना निसर्गाचं भान राखता येत नाही. हे पहा मित्रांनो, खूप लांब लांबचा परिसर आपल्याला दिसतोय. इथे शेकोटीसुद्धा केली जाते जेवणासाठी. त्याच्यानंतर आता मी भेळ खातो आणि मी थोड्या वेळाने इथे झोपणार आहे. वडगाव पाटोळचे जे कोणी व्हिडिओ पाहत असेल त्यांनी कमेंट करा, आपण या ठिकाणी पार्टी केली आहे का. व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा. आणि हे हिडन प्लेस सगळ्यांना आता कळलं पाहिजे. अतिशय स्वच्छ आणि सुंदर प्लेस आहे. थोडी लाकडं मी शेकोटीसाठी घेतलेली आहे जवळपासची. इथे झाडं मी आता चढतोय. झाडावर चढण्यात एक वेगळी जादू असते. भेटूया पुढील व्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.